Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दलित पॅन्थर सामाजिक संघटनेच्या वतीने पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन सभा 15 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऐश्वर्या हॉटेल, सरस्वती चौक, सोलापूर येथे संपन्न होणार असून या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब पडवळकर, राष्ट्रीय अध्यक्ष दलित पॅन्थर आणि कार्यक्रमाचे उद्घाटक व मार्गदर्शक घनश्याम भोसले, प्रदेशाध्यक्ष दलित पॅन्थर महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून जगदीश इंगळे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष दलित पॅन्थर महिला आघाडी महाराष्ट्र अध्यक्ष कविता भोंडे, रोहित आयवळे, महाराष्ट्र सरचिटणीस सातारा महेश गायकवाड, महाराष्ट्र उपाध्यक्ष बारामती सुभाजी लाटकर, राष्ट्रीय कोषाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रमोद लोखंडे, उत्तम भैया नवधिरे, ज्येष्ठ दलित पॅन्थर नेते आणि पश्चिम महाराष्ट्र संघटक विश्वास गजभार, पश्चिम महाराष्ट्र कोषाध्यक्ष दादासाहेब मानसिंग शिंदे, सोलापूर जिल्हाध्यक्ष शेखर बंगाळे, धनगर समाज नेते आदी उपस्थित राहणार असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सुरुवातीला आगमन होईल. मानवंदना करून पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मानवंदना देऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मानवंदना करून पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमस्थळी आगमन होईल. या ठिकाणी पुढील कार्यक्रमास सुरुवात होईल. त्या ठिकाणी नामदेव ढसाळांच्या सर्व महामानवांचा प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन सभेमध्ये महाराष्ट्रात ज्या काही घडामोडी घडल्या त्यात बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे बाबा यांच्यावर जे हल्ले झाले, त्यांना बेदम मारहाण करून कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली त्यांना मारले, त्यांनाही मानवंदना देऊन अभिवादन करण्यात येईल. कार्यक्रमाचे औचित्य साधून कैलासवासी चांदू दादू भोसले स्मृती आरोग्य प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मेळावा आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गुणगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. यामध्ये समाजरत्न, समाजभूषण, आदर्श सरपंच, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक यांचा गौरव करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर घनश्याम भोसले, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांनी दिली.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आमचे दिवंगत नेते पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. पद्मश्री नामदेव ढसाळ यांचं 2014 रोजी निधन झालं. त्यांचा उद्या 15 तारखेला 11वा स्मृती दिन आहे. त्या स्मृती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी या सभेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजन करण्याचा पाठीमागचा एक हेतू आहे की पद्मश्री नामदेव ढसाळ यांचा निधनाचा दिवस आम्ही दुःख व्यक्त करत नाही, एक शौर्य दिन म्हणून, कारण क्रांतिकारक कधी मरत नाही, त्यांचे विचार नेहमी जिवंत असतात आणि ते त्यांचे विचार पुढच्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी असतात. म्हणून त्या दिवशी आम्ही काही गुणवंत कामगार आहेत किंवा गुणवंत शिक्षक आहेत आणि गुणवंत कार्यकर्ते आहेत यांचाही पुरस्कार.